झाला निर्णय पक्का, तुतारीची हाताला साथ. निपाणी विधानसभा मतदारसंघाचे युवा नेते उत्तम पाटील गट करणार काँग्रेसचा प्रचार. निर्णयाच्या प्रतीक्षेत राहिलेल्या उत्तम पाटील गटाचा आज झाला निर्णय पक्का. चिकोडी लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे बळ वाढलं असून प्रचाराला गती येणार असून खऱ्या अर्थाने चुरस वाढणार आहे. संपूर्ण चिकोडी लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे पारडे जड होत चालले. युवा नेते उत्तम पाटील यांच्या निर्णयाने कार्यकर्ते सुखावले असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे. निवडणुकीमध्ये जलजीवन मिशन या महत्त्वाकांक्षी पाणी योजनेचे राहिलेले अर्धवट कामे, या कामासाठी उखडलेले रस्ते, निपाणी मतदारसंघातील अर्धवट राहिलेली मंदिरे हे महत्त्वाचे मुद्दे प्रचारामध्ये प्रामुख्याने काँग्रेसकडून घेतले जाणार आहेत. तसेच राज्यातील काँग्रेस सरकारने जनतेच्या विकासासाठी उचललेलं पाऊल तसेच यशस्वी झालेल्या 5 गॅरंटी योजनांचे मुद्दे लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यात येणार आहेत. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.